राज्यात विधानसभा निवडणुकीला अवघा दीड ते दोन महिन्यांचा कालावधी उरलाय. त्याआधी अनेक ओपिनियन पोल समोर येतात. अनेक राजकीय रणनीतिकार आपापली निरीक्षणं, सर्वे मांडतायत. अशात आता एक नवा सर्वे समोर आलाय. नुकतंच समोर आलेल्या ओपिनियन पोलनुसार विधानसभेला कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार, राज्यात कोण मोठा भाऊ ठरणार, कोणाला झटका तर कोणाला फायदा होणार, कोण किंग तर कोण किंग मेकर ठरणार हे नव्या सर्वेतून समोर आलं आहे. पाहुयात टाइम्स now आणि मॅट्रिझनं केलेला सर्वे नेमकं काय सांगतोय. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला मोठा फटका बसला. त्यानंतर mahayuti सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझी लाडकी बहीण योजना आणत महिला मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू केला. या योजनेच्या माध्यमातून महिला मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा महायुतीचा मानस दिसून येतो. नुकत्याच झालेल्या एका सर्वेक्षणात लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा होताना दिसून आलं. सध्या टाइम्स now आणि मॅट्रिझच्या सर्वेनुसार राज्यात भाजप त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा जिंकण्याचा अंदाज आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना बेचाळीस ते बावन्न जागा जिंकण्याचा अंदाज आहे, तर अजित पवारांची राष्ट्रवादी सात ते बारा जागा जिंकण्याचा अंदाज सर्वेमध्ये वर्तवण्यात आलाय. दुसरीकडे महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा congress जिंकेल असा अंदाज या ओपिनियन पोलने व्यक्त केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सव्वीस ते एकतीस जागा जिंकण्याची शक्यता असल्याचं हा सर्वे सांगतो आणि शरद पवारांची राष्ट्रवादी तीन ते आठ जागा जिंकण्याचा अंदाज पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. म्हणजे या सर्वेक्षणानुसार महायुतीला एकशे सदतीस ते एकशे बावन्न जागा तर महाविकास आघाडीला एकशे एकोणतीस ते एकशे चव्वेचाळीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. आता हा सर्वे आहे, पण राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता हा अंदाज किती खरा ठरेल याविषयी तर्कवितर्क लढवले जातात. अजून विधानसभा निवडणुकीची घोषणा होणं बाकी आहे, जागा वाटप बाकी आहे, त्यामुळे आत्ताच कोण किती जागा जिंकेल हे तर्क लावणं घाईचं ठरू शकेल. mahayuti आणि महाविकास आघाडी दोन्ही सत्ताधारी आणि विरोधी पक्षांत जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहेत. कोण किती जागा लढवणार या याचे जे आकडे आहेत ते समोर येत आहेत, पण अंतिम निर्णय अजून झालेला नाहीये. पण सध्या चर्चेत जी आकडेवारी आहे त्यात फार मोठा बदल दिसून येणार नाही. वाटाघाटी, तडजोड ही प्रत्येक पक्षाला करावी लागणार आहे. फक्त लोकसभेला जागा वाटपावरून जसा वाद झाला, अनेक ठिकाणच्या जागांवर उशिरा उमेदवार जाहीर करावे लागले, नाराजी, बंडखोरी याचा फटका महाविकास आघाडीला कमी पण महायुतीला जास्त बसला. त्यामुळे आता विधानसभेला असं काही होऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली जाते. सत्ताधारी महायुतीने विविध योजनांच्या माध्यमातून जरी जनतेला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू केला असला तरी यात त्यांना कितपत यश येतं हे प्रत्यक्ष निवडणुकीच्या निकालातूनच स्पष्ट होईल.
आपल्या वाट्याला जेवढ्या जागा येतील तेवढ्या जागा जिंकून याव्या यासाठी प्रत्येक पक्षाची स्वतंत्र अशी तयारी सुरू आहे. भाजपची जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. नुकतंच केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा मुंबई दौरा करून गेले. त्यांनी maharashtra प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या कोअर कमिटीची बैठक घेतली. या बैठकीत कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीत मतभेद झाले तरी सुद्धा mahayuti अभेद्य ठेवून निवडणुकीला सामोरं जाण्याच्या सूचना अमित शहांनी दिल्या आहेत. किमान दीडशे जागांवर भाजपानं निवडणुका लढवाव्यात आणि त्यातील एकशे पंचवीस जागा जिंकाव्यात असा संकल्प सुद्धा करण्यात आलेला आहे. सध्या भाजपाचे एकशे पाच विद्यमान आमदार आहेत. दुसरीकडे शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसही सुद्धा जोरदार मोर्चे बांधणी करताना आपल्याला पाहायला मिळतीये. शिंदेंच्या शिवसेनेचा शंभर जागांवर तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा साठहून अधिक जागांवर दावा आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत तिन्ही घटक पक्षांकडून सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा आढावा घेतला जातोय. त्यानंतर जागा वाटपावर अंतिम टप्प्यातील बोलणी सुरू होतील. राज्यातील वातावरण महाविकास आघाडीसाठी अनुकूल आहे. परिवर्तन करण्याची जनतेची मानसिकता बनलेली असून बहुमताने महाविकास आघाडीचं सरकार येईल असा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांना आहे. दुसरीकडे प्रत्येक मतदारसंघातील स्थानिक पातळीवरील स्थिती पाहिली तर पाच वर्षात ज्या आमदाराने मतदारसंघाचा विकास केला, ज्या आमदाराचा जनसंपर्क राहिला आणि पुन्हा आमदार होण्यासाठी देखील ज्या आमदाराच्या बाजूने लोकांचा कौल राहील अशा विद्यमान आमदाराला पुन्हा तिकीट देण्यासाठी फारशी अडचण येणार नाही. पण ज्या आमदारांचे रिपोर्ट हे निगेटिव्ह येणार त्यांचा रस्ता मात्र अवघड ठरू शकेल. हा एक विषय असताना दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे फोडाफोडीच्या राजकारणाचा परिणाम जनतेच्या मनात अजूनही दिसून येतो. जे uddhav thackeray आणि sharad pawar यांना सोडून गेले त्यांच्यावर जनतेचा रोष असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे ठाकरे आणि पवार यांना अजूनही सहानुभूती पाहायला मिळते. मराठा आरक्षणाचा मुद्दाही ज्वलंत आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे विधानसभा लढवण्यावरती ठाम आहेत. ते उपमुख्यमंत्री devendra fadnavis, मंत्री छगन भुजबळ यांच्यासह भाजपच्या अनेक नेत्यांना टार्गेट करताना दिसून येतात. त्यामुळे mahayuti समोर जरांगे पाटलांचंही मोठं आव्हान असणार आहे. अशा सगळ्या परिस्थितीत टाइम्स नाऊ आणि मॅट्रिझने सर्वेच्या माध्यमातून महायुतीला बहुमत मिळेल असा अंदाज जो वर्तवलाय याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी For The People ला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल करात का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।